नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
राष्ट्रीय चर्मकार परिषद कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने सामाजिक क्षेत्रात सक्रिय कार्यरत असणाऱ्या पदाधिकाऱ्यांची नवीन निवड जाहीर करण्यात आली. ही निवड हातकणंगले येथे जिल्हाध्यक्ष रामदास पांडव यांच्या निवासस्थानी पार पडली. यावेळी संस्थापक अध्यक्ष दीपक यादव यांनी माहिती देताना सांगितले की संबंधित नियुक्त्या पाच वर्षांच्या कालावधीसाठी वैध असून, संस्थेच्या नियम व अटींचे पालन करणे सर्व पदाधिकाऱ्यांवर बंधनकारक राहणार आहे. ते पुढे म्हणाले की रविवार एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री संत रोहिदास जयंती प्रत्येक गावागावात उत्साहात साजरी करण्यात यावी. तसेच दरवर्षीप्रमाणे बारा एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी पूर्णतः मोफत राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचे आयोजन कोल्हापूर येथे करण्यात येणार असून, समाजबांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा, असे आवाहन त्यांनी केले. ही निवड सामाजिक कार्य अधिक प्रभावीपणे राबविण्याच्या उद्देशाने करण्यात आली असून, समाजाचे आराध्य दैवत संत रविदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आदींच्या विचारांचा व आदर्शांचा प्रचार व प्रसार करण्याची जबाबदारी नव्या पदाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली आहे, असे जिल्हाध्यक्ष रामदास पांडव यांनी सांगितले. नवीन नियुक्त पदाधिकाऱ्यांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सक्रिय सहभाग घ्यावा व राष्ट्रीय चर्मकार परिषदेचे कार्य सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवावे, असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊनच ही नियुक्ती देण्यात आल्याचेही नियुक्तीपत्रात नमूद करण्यात आले आहे. याप्रसंगी उपजिल्हाध्यक्षपदी परसुराम टोणप, जिल्हा सचिवपदी शशिकांत कांबळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुखपदी योगेश पांडव, तर हातकणंगले शहराध्यक्षपदी नामदेव पांडव, खजिनदारपदी कृष्णात सातपुते, सदस्यपदी राजेंद्र जाधव यांची निवड करण्यात आली. यावेळी सौ सुजाता रामदास पांडव यांच्यासह महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दीपक यादव, राज्याध्यक्ष गोकुळ कांबळे, हातकणंगले लोकसभेचे जिल्हाध्यक्ष रामदास पांडव, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाध्यक्ष कृष्णा जाधव, जिल्हा सदस्य विष्णू चव्हाण, नूतन सदस्य भरत वाघमारे, विकास पांडव, प्रद्युम्न पांडव, श्री सातपुते आदी मान्यवर उपस्थित होते.
दीपक मारुती यादव, अ, संस्थापक अध्यक्ष, चर्मकार कल्याण फाउंडेशन. चर्मकार कल्याण फाउंडेशन अ, संलग्न राष्ट्रीय चर्मकार परिषदेच्या वतीने आज हातकणंगले शहरामध्ये अ, जिल्हाध्यक्ष अ, रामदास पांडव यांच्या नेतृत्वाखाली आज इथं नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. अ, ग- चर्मकार समाजातील अ, विविध स्तरावरील लोकांच्या अ, सामाजिक कार्य किंवा समाजातील लोकांच्या अ, हितासाठी अ, कार्य करण्यासाठी आज आपण निवडपत्र दिलेले आहे. तसेच अ, समाजातील अ, जे तळागाळातले वंचित लोक आहेत त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांचा विकास करण्यासाठी अ, आपल्या च- राष्ट्रीय चर्मकार परिषदेच्या वतीने अ, आपण अ, समाजाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहोत.
मी श्री रामदास हरिभाऊ पांडव अ, अध्यक्षाच्या घरी. त्यामुळे चर्मकार कल्याणला न्याय देण्यासाठी स तळागाळातल्या महिला वर्ग असून दे, सामाजिक असून दे किंवा पुरुष असून दे, त्यांना सर्वांना न्याय देण्यासाठी आम्ही आज जे निवडपत्र दिलेलं आहे, प्रत्येकाच्या खांद्यावर समाजाच्या वतीने जबाबदारी दिलेली आहे, ती पार पाडण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. तरी सर्वांनी इथं हजर राहून अ, निवडपत्राचा सन्मान केला आणि वेळ दिल्याबद्दल संघटनेमार्फत आम्ही सर्वांचं मन.